गजर किर्तनाचा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक्सप्रेस मराठी आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बातमी आहे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याची. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधनं ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्या तुम्ही याआधी कधी ऐकल्या आणि पाहिल्या नसतील. तर मंडळी, सुरू करण्यापूर्वी तुम्ही एक्सप्रेस मराठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. यंदा 12 जुलै रोजी आषाढी एकादशी, पंढरपूरची यात्रा. या यात्रेसाठी महाराष्ट्रासह देश विदेशातून लाखो भाविक येतात. अनेक संतांच्या पालख्यांचे पंढरपूरकडे प्रस्थान झालेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे 25 जून तर संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे 24 जून रोजी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. या पालखी सोहळ्यात लाखो वारकरी सहभागी होत असतात, पण अनेकांना हा पालखी सोहळा कधी सुरू झाला, कोणी सुरू केला हे माहीत नाहीये. तर मग चला जाणून घेऊयात पालखी सोहळ्याचा इतिहास. संत ज्ञानेश्वर महाराज ते संत तुकाराम महाराज, 13वे शतक ते 17वे शतक अशी 400 वर्ष आपल्याला वारकरी दिंड्यांची परंपरा दिसून येते. संत तुकाराम महाराज यांच्यानंतर त्यांचे बंधू कान्होबा व पुत्र नारायण महाराज यांनी पुढे पंढरीची वारी करून घराण्याची परंपरा निष्ठेने व भक्तिभावाने सांभाळली. नारायण महाराज यांनी पहिली वारी 1685 साली केल्याचं समोर येतं. त्यांनी पुढे संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका घेऊन त्या पालखीत ठेवून रथासह पंढरीची वारी सुरू केली. या पालखीसोबत अनेक दिंड्या सहभागी झाल्या व त्याला पालखी सोहळ्याचे स्वरूप प्राप्त झाले. अलीकडच्या काळातील पालखी सोहळ्याचा हा शुभारंभ होय. सध्या आपण पाहतो आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळा ज्यांनी सुरू केला ते हरिभक्त पारायण हैबत बाबा अरफाळकर, अरफाळ सातारा हे प्रारंभी संत तुकाराम महाराजांचे सुपुत्र नारायण महाराज यांच्यासोबत पंढरपूरची वारी करीत होते. मात्र काही कारणांमुळे हैबत बाबा यांनी 1832 सालापासून संत ज्ञानेश्वर महाराज यांचा स्वतंत्र पालखी सोहळा सुरू केला. आळंदीकर वारकरी खंडोजी बाबा आणि वास्कर महाराज यांनी भजनादी कार्याची जबाबदारी घेतली व अंकली बेळगावचे शितोळे सरकार यांनी पालखीसाठी लवाजमा दिला, प्रसादाची व्यवस्था केली. आताही ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात शितोळे सरकार यांचा अश्व असतो. अशा प्रकारे आळंदी पंढरपूर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा उपक्रम प्रारंभ झाला. सध्या महाराष्ट्राच्या कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश अशा सर्व कानाकोपऱ्यातून अनेक संतांच्या नावे अनेक पालख्या आषाढी वारीस पंढरपूरला येतात. या पालख्यांची संख्या नेहमी वाढत जात आहे. सध्या 250 ते 300 पालख्या येतात. या पालख्यांसोबत एकूण 4 ते 5 लाख वारकरी पायी पंढरपूरला येत असतात. तर असा हा नयनरम्य पालखी सोहळा आणि त्यातच पालख्यांची सुरुवात कशी झाली या संदर्भातली ही छोटीशी माहिती.
ही माहिती इंटरनेटवरून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. यात काही बदल असतील तर तुम्ही ते सुचवावेत. तर मंडळी, पालखी सोहळ्यासंदर्भातली ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा एक्सप्रेस मराठी. गजर किर्तनाचा.